नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त bailgada Premi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन असतो. तर काल पार पडलेल्या हजारमाची येथे एक अदात एक बैल या मैदानात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक होते ते तब्बल एक तोडे सोन्याची चेन. तर कालच्या या एक तोडे सोन्याच्या चेनीचे मानकरी ठरले ते म्हणजे अर्जुन आणि दुर्गा. सुंदररित्या गाडी पडली, घरचा साज पडाला आणि कालच्या या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि तसेच द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले ते म्हणजे तुमचा आमचा सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा जीव असलेला रुस्तमे नवम हिंदकेसरी बकासूर. नवम हिंदकेसरी बकासूर आणि बकासूरच्या सोबत होता तो म्हणजे अदात किंग राजा. अदात किंग राजा आणि बकासूर हे कालच्या या हजारमाची मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदररित्या गाडी पडाली. बकासूर आणि राजा यांची गाडी सेमीफायनलला सुद्धा कडने पडाली आणि फायनललाही कडने पडून दोन नंबरचा मान पटकवला. आणि कालच्या या हजारमाची मैदानात सर्व गुलालास पात्र असलेल्या गाड्यांना शुभेच्छा देतो. आणि आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर आता नेमका कोणत्या मैदानात पडण्यासाठी येणार हा प्रश्न तुम्हा सर्वांनाच पडला असेल. तर मित्रांनो, दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी नारवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या या ठिकाणी श्री गणेश केसरी या नावाने भव्यदिव्य ओपनचे मैदान आयोजित करण्यात आले आहे. या मैदानात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे तब्बल एक लाख रुपये इतके आहे आणि या मैदानाची प्रवेश फी ही अकराशे रुपये इतकी आकारण्यात आली आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला पी थ्री लाईव्हवर पाहायला मिळणार आहे. आणि मैदानाचे स्वरूप हे ओपन असल्यामुळे या मैदानात बरेच टॉपचे व नामांकित नंदी पळण्यासाठी येणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला या गणेश केसरी मैदानात प्रेक्षणीय लढती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या गणेश केसरी मैदानात नवम हिंद केसरी बकासूर पडण्यासाठी येणार आहे, शंभर टक्के फिक्स आहे आणि पैराही हा खूप छान असणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा कोण असणार हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.